श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ. मी रवी थोडगे. तसं प्रॉपर मी अमरावतीचा, पण नोकरीनिमित्त आता मी शेगावला स्थायिक झालो आहे. इथे मिसेससुद्धा माझी गजानन कॉन्व्हेंटला नोकरीला होती, त्यामुळे आता मी इथेच घरदार घेऊन इथेच राहतो आहे. माझी थोडी आध्यात्मिक आहे पार्श्वभूमी, ती थोडी तुम्हाला विदित करतो. काय असतं की साधारण म्हणजे भगवंत कसा तुम्हाला आध्यात्मिक मार्गाला येतं. माझी अध्यात्माची आध्यात्मिक परिक्रिया ती जी आहे क्रिया, ती मार्गक्रमण, ते माझं 6व्या वर्षापासून सुरू झालं. आता तुम्हाला वाटेल 6व्या वर्षापासून कसं काय झालं, नवं वाटेल. तर काय झालं, रोज माझे घरी आम्ही हे असल्यामुळे सोहळ्यात पूजा असल्यामुळे, ब्राह्मण असल्यामुळे सोहळ्यात पूजा राहायची. तर ती आम्ही रोज मोठा भाऊ करायचा, रोज मोठा भाऊ करायचा. तर त्या दरम्यान काय झालं, एक दिवस की त्याला जीवावर आलं, त्याला रोज त्याला पूजा करायला लागायची. मी सगळ्यात लहान घरात. तर त्यांनी म्हटलं की तुला पूजा करावं लागेल. म्हटलं मला करता नाही येत. नाही म्हणे. त्या दिवशी नेमकं आपल्या अमरावतीला सायन्स कॉलेज ग्राउंड आहे, तिथे एक हेलिकॉप्टर येणार होतं. ते हेलिकॉप्टर पाहायला तुला घेऊन जातो म्हणे, पण तुला पूजा करावं लागेल. म्हटलं मी तयार झालो, म्हटलं ठीक आहे. बाकीचे सगळे घरचे ओरले, अरे त्याला काय म्हणे पूजा करायला होतो. तो नाही नाही मग करते म्हणे, जमतं, मी त्याला सगळं सांगतो म्हणे. त्याला आपल्या हे करायचं होतं. तर म्हटलं ठीक आहे. मग काय करणार, सोहळं नेसता येत नव्हतं, भर्र नंगात पळत गेलो, तिथून ढुढू विहिरीचं पाणी ओढलं, लागली ते सोहळ्यातच नंगा असताना त्यांनी पूजा सांगितली, बरोबर पूजा केली. आणि त्यानंतर लागली हेलिकॉप्टर पाहायला गेलो. पण त्या दिवशी जी पूजा लागली ती जवळजवळ 1988 पर्यंत, म्हणजे इथे नोकरीला लागेपर्यंत, बँकेत लागेल, रोज मी पूजा देवाची सोहळ्यात रोज करतो, सोहळ्यात करत होतो. आणि त्यात मला काय झालं मधात की मी मारुतीचा एक भक्त म्हणजे की खूप श्रद्धा वगैरे नव्हती, पण वाटायचं मारुती आपल्याला काहीतरी हे करतो, शक्तिमान आहे बा, काहीतरी आपल्याला मदत करतो प्रत्येक, असं वाटायचं. तर मी काय करायचो लहानपणी, सगळ्यात लहान होतो आम्ही, 4 भाऊ 3 बहिणी, तर सगळ्यात लहान मी होतो. त्यामुळे काय होतं पूर्वी म्हणजे काय होतं, चुकलं की मार बसायचा, तिथे काय हयगय नव्हते. पण मग अशाच वेळेला मी काय करायचो, आपलं काही चुकलं कोणी मारणार आहे का, गरगर गर 108 फेऱ्या मी मारुतीला मारून टाकायचो. बिलकुल केव्हाही घरात शाळेत होमवर्क नाही झालं, अरे उद्या मास्तर मारतील, गरगर गर 108 फेऱ्या मारून टाकायचो. म्हणजे मी बरोबर अतिशयोक्तीने सांगत तेव्हा. आणि मी काय करतो, लहान असल्यामुळे खूप फास्ट मारायचो, इतका फास्ट मारायचो की 1-2 तास मी त्या पारावरून खाली सुद्धा पडलो होतो. म्हणजे हा एक हे नाही पण एक विषय आहे की त्या खाली पारावरून पडतो आणि बरोबर 108 फेऱ्या मारलाय, मला समाधान भेटायचं, चला आपण आता मारुतीला 108 फेऱ्या मारल्या, आता आपलं सगळं छान होईल. तर असं करायचं. त्या मेन टाइम आमची आई, माझी आई 10 वर्ष असताना वारलेली, ती कॅन्सरने आजारी होती. तर मग कोणीतरी सांगितलं, अरे मारुतीला म्हणे, मारुतीला पाणी वाहा म्हणे आणि त्याला 108 फेऱ्या म्हणे, तुझ्या आईला बरं वाटेल. मला वाटलं अरे वा मस्त आहे म्हटलं. मग मी काय केलं, रामदास स्वामीसारखी छोटीशी लंगोट आहे ना, अगदी तशी घातली आणि भर्र पळत गेलो मारुतीला पाणी वाहिलं, पाणी केलं आणि 108 प्रदक्षिणा मारले. तेव्हा त्या मेन पिरियडमध्ये सगळे ते नगरातले मुलं तिथे हसायला लागले, आम्हाला चिडवायला लागले. तरी मी म्हटलं नाही, माझ्या आईला बरं वाटेल म्हटलं, म्हणून मी भराभर 108 फेऱ्या मारल्या आणि घरी पळत आलो. बहिणीने मला ते सगळं गुंडाळून दिलं होतं, त्यामुळे ते घालून गेलं आणि नंतर घरी आलो. नंतर पण नंतर आई कालांतराने त्या कॅन्सरमधून उठली नाही, ती वारली. पण तेव्हा जी सेवा केली होती ती 108 फेऱ्या अशा नेहमी मारायचो, अतिशयोक्तीने ते 1 लाख फेऱ्या मारल्या. त्यानंतर मेन टाइम काय झालं, आम्ही इथे स्टेट बँक कॉलनीत राहायला आलो. स्टेट बँकेत राहायला आल्यावर 1996 मध्ये मी इथे राहायला आलो आणि बाजूलाच मारुती मंदिर होतं. पण मी कधी जायचो, कधी दर्शनाला जायचो, पण काही इतकं सिरियस कधी पाहिलंच नाही. मेन टाइम काय झालं, 2004 मध्ये आमच्या बाजूला देवीचं मंदिर आहे. ते जे देवीचं मंदिर आहे तिथे रोज तिथला पुजारी यायचा आणि इथल्या मारुतीच्या मंदिराची सेवा करायचा. मेन टाइम त्यांनी त्या दुसरीकडे ट्रान्सफर म्हणजे तो चालला गेला हे सोडून, नोकरी सोडून. तर त्यांनी आमच्या समोर जोशी राहतात, लक्ष्मणराव जोशी म्हणून, त्यांना सांगितले की अरे म्हणे तुम्ही म्हणे याची पूजा करा. आणि ते म्हणे बरं. हे त्यांनी 3-4 दिवस पूजा केली आणि त्यांनी एक सांगितलं की अरे म्हणे मी माझं काही जमत नाही म्हणे, साला उशिरा उठतो म्हणे वगैरे, त्यामुळे माझं काही जमत नाही. मी समोर उभा होतो. अरे म्हटलं काका नो प्रॉब्लेम, म्हटलं मी सकाळी 4ला उठतो, म्हटलं मी रोज पूजा करत जाईल. आणि मी ते म्हणजे ते मारुतीने बुद्धी दिली, मी काहीच केलं नाही, पण त्या मारुतीने मला आदेश दिला, चल भाऊ तू पूजा कर. म्हणजे जेव्हा जे मी मागे लहानपणी जे त्याचे 108 फेऱ्या मारत होतो, म्हणजे भगवंत कसा आहे पहा, पुन्हा तुम्हाला त्याच मार्गात आणतो. ते 108 फेऱ्या मारत होतो, म्हणे चल बेटा तू काय तिथे सेवा करता, ते मला पूर्ण सेवा कर. तर 2004 पासून तर आज तक आहेत रोज सकाळ संध्याकाळ रामरक्षा, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा आणि सकाळ संध्याकाळ पूजा सगळी सोहळ्यात वगैरे अगदी व्यवस्थित तो करवून घेत आहे. त्याचीच कृपा आहे आणि त्याचं सगळं काही तो अव्याहतपणे करतोय. तर मीन टाईम मग त्या मधल्या पिरियडमध्ये काय झालं की 2004ला मला सेवा म्हणजे आदेश आला म्हणा मारुतीचा, मी तो आदेशच मानेन त्याला. तर मग मी 2004ला ती सेवा चालू केली. सेवा चालू केली तर मी अजून एक त्यात ऍड केलं, जे मिसेसचा MC period असतो ना, त्यावेळेला थोडंसं हातबोट लागायचं. पण मग त्या दिवशी तिला सांगितलं, नाही म्हटलं आतापासून तू म्हटलं 3 दिवस बाजूला बसायचं, म्हटलं सगळं मी करेन म्हटलं. आणि तुम्हाला खोटं नाही बोलत, तो मारुती अक्षरशः इतकी शक्ती देतो. मी रोज सकाळ संध्याकाळ जवळजवळ 4ला उठायचं सकाळी आणि सगळं वरण भात भाजी पोळी करून आणि 50-60 किलोमीटर माझं अपडाऊन होतं जामोदला. रोज मी ती पूजा करून सकाळी स्वयंपाक करून पूजा करून धावत धावत ती बस पकडायचं 8:30ची. आणि तो रोज तो बायको म्हणायची सुद्धा, अरे तू कशाला एवढं करता म्हणे, तुम्ही म्हणे खिचडले लावा हे करा. पण मी म्हटलं नाही, म्हटलं मी त्याची सेवा करतोय ना तर तुम्हाला सुद्धा दुखवायचं नाही म्हटलं, मला त्याची सेवा करताय तर तुम्हाला सुद्धा दुखवायचं नाही, म्हणून मी तुम्हाला वरण भात भाजी पोळी खाऊ घालेल म्हटलं. आणि मी रोज तिने सांगायचे, सुरुवातीला तिने सांगितलं स्वयंपाक कसा करायचा वगैरे, आणि नंतर मी रोज ती वरण भात भाजी पोळी अगदी चार दिवस अगदी 30-30 पोळ्या करायचो, म्हणजे काय ती शक्ती मला माहित नाही, पण 30-30 पोळ्या करायचो आणि ती सेवा करायचो पूर्ण 4 दिवस लगे तिला बिलकुल. आणि ती शाळेची असल्यामुळे तिचे कपडे काढून देणं, काही करणं. आणि मग 8:30ला माझी बस होती, 8:30ला धावत धावत जा. एखाद्याला काय व्हायचं की ती बस निघून जायची, समोर आमचं गेट आहे, मग चला तिथून मग ती गाडी तिथे ठेवली, धावत पळत जा, गेटवर गाडी भेटली, बस भेटली तर तिथून समोर जा, असे सगळे अव्याहतपणे 60 किलोमीटरची पण त्या मारुतीने करून घेतलं, मी केलं नाहीये, त्या मारुती रायाने करून घेतलं. म्हणजे तो करून घेत असेल तर कसा करून घेतो आणि कशी सेवा करून घेतो, एक त्याचं उदाहरण आहे. अशी ते तेव्हापासून आस्था माझ्याकडून तो सेवा करून घेत आहे, त्याच्याबद्दल मी त्याचेच धन्यवाद मानतो आणि त्याची करतो. पण पहा कसं असतंय, भगवंताला जर का तुमच्याकडून करून घ्यायचं तो बरोबर त्या मार्गाला आणतो आणि चल कर म्हणतो बेटा, त्या दृष्टीने चला, एवढंच माझं मनोगत आहे. श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ.
सौख्यकारी दुःखारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता अंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषिका ध्वजाग्री बाहो आवेशे लोटला पुढे कालाग्नी कालुद्राग्नी देखता कापती भय ब्रह्मांडे मायले नेनो आवळे दंत पंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडले माथा किरडी कुंडले परी सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिण नागरा टकाळे पर्वता ऐसा नेका सर्पातरू लपलांग पाता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटीला बळे आणीला मागुती नेला आला गेला मनोगती मनाशी टाकले मागे दिसे तो नाडसे अनुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे त्यासी तुणा कोठे मेरू मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके त्यासी तुणा कैची ब्रह्मांडी पाता नसे आरक्त देखले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्य मंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रे पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया भूत प्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तई नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे जरा 15 श्लोकी लाभले शोभली बरी दृढदेवनी संदेहो संख्या चरक लागणे रामदासी अग्रगण्य कपिकुळासी म्हणनु राम रूपी अंतरात्मा दर्शने दोषनाती. इति श्री रामदास कृत संकट निरसनम मारुती स्तोत्र संपूर्ण भजन बल की जय. श्री गणेशाय नमः.
अस्य श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंदा सीता शक्ती श्रीमद हनुमान तिलकम श्री रामचंद्र जगत्रातु महावीरभूतं वजंभुजं राम रक्षा पठेत् प्राज्ञा पापग्नि सर्वकामदा शिरो मे राघवत् पातु बालं दशरथात्मजा कौसल्येयो दुषो पातु विश्वामित्र प्रियस्तुति घ्राणं पातु मकत्राता मुखं सौमिति वत्सला जिह्वा विद्यानिधि पातु कंठं भरतवंदिता स्कंदौ दिव्यायुधः पातु भुजो भग्नेश कार्मुका करौ सीतापति पातु हृदयं जामजन्यजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जामवदाशया सुग्रीवेश कटी पातु शक्तिनी हनुमत् प्रभु उरुरघुतमा पातु रक्षक कुल विनाशकृतु जानुनी सेतुकृत् पातु जगवे दशमुखान्तका पादो विभीषण सीता पातु रामस्य पिता एताराम बलोपेतां रक्षायाः सुकृति पठे सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पाताल पुत्र व्यम चरणा चर्मचारिणा न दुष्टमपि शक्तास्ते रक्षितं राम नामभि रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरण नरलिम्पते पापै भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेकमन्त्रेण रामनामाभिरक्षितं यत्कण्ठे धारयत्तस्य करस्ता सर्वसिद्धया वज्रमजरनामेदं युवो रामकवच स्मरेत् अव्याजात् सर्वत्र लभते जय मंगलम्. आदिष्टवान्ता स्वप्ने राम रक्षामि मोहरा तथा लिप्त्वा प्रान्ता प्रबुधो बुध कौशिका आरामाकल्पवृक्षान्ना वीरा महासकला राम श्रीराम राम भरता गज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणो वत्सा गुणामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्व मे रामचंद्रो दयालु नैवं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामेति जनकात्मजा पुरतो मारुति यस्य तं वन्दे रघुनन्दनं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजन्वानृतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरा आयुर्कविता शाखा वंदे वाल्मिकी कोकिलम आपदामहर्तारं दातारं सर्वसंपदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमामि. वर्जनं बीजानां अर्जनं सुखसंपदा तर्जनं यं दूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेण वीरता निशाचर्यमु रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामस्यासो मे. रामे चित्तलये सदा भवतु मे भो राम माधु. राम रमेति रमेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वराननम् इति श्री
अमरे नमः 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 अमरे नमः. जय राम जय जय राम श्री राम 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 जय राम जय जय राम श्री राम.
कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरे कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र ओ ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे. शंकर स्वय केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, रामचंद्र करिबे असुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र के काज सवारे. लाए सजीवन लखन जियाजे, श्री रघुबीर हर्षि उर लाए. रघुपति किन्नी बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीषा, नारद सारद सहित अहिंसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कभी कोविद कही सके कहाते. तुम उपकार सुग्रीव किन्ना, राम मिलाए राजपथ दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते.
राम दुआरे
तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लही तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमान बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर रामायण सील ताजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चार जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता.
राम रसायन तुमरे पासा, सादर हो रघुपति के दासा. तुमरे भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त काई. और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई. संकट कटै मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. यह सत बार पाठ कर कोई, छुटई बंदी महा सुख जाई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा चेरा, कीजे नाथ हृदय मडेरा. पवन तन संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसु सुरभूप. इति श्री हनुमान चालीसा बजरंगबली की जय.
दास रामाचा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. रत्नाजनित माणिक वर्णू काय मुकुटी. रत्नाजनित माणिक वर्णू काय मुकुटी. सिंहासनी आरूढले जानकी राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. कनकाचे ताट करी धनुष्यबाण. कनकाचे ताट करी धनुष्यबाण. मारुती आपुले उभा हात जोडून. राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. भरत शत्रुघ्न दोघे कामडाळीसी. भरत शत्रुघ्न दोघे कामडाळीसी. स्वर्गावरी प्रेम पुष्प स्तुती करीती. राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम.
आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुदास नामा म्हणे मागणे विष्णुदास नामा म्हणे मागणे अखंडित सेवा घडू रामचंद्राची. राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. जय जय आरती हनुमंता, अंजनी सुता बलवंता. जय जय आरती हनुमंता, अंजनी सुता बलवंता. सीतेचा शोध तुवा केला, मुद्रिका दिली जानकीला.
सकळ वृत्तांत तुवा केला, काय तू केले रघुनाथा. अंजनी सुता बलवंता. जय जय आरती हनुमंता, अंजनी सुता बलवंता. लक्ष्मणा लागली शक्ती, भेटली देवकी वरती. आणला द्रोणाचल आरती, निवारुणी रामाची चिंता. अंजनी सुता बलवंता. जय जय आरती हनुमंता, अंजनी सुता बलवंता. अशी तू शक्ती त्रिमूर्ती, अगणित रामाची भक्ती. सुरवर मुनिवर तुझ ख्याती, एक तू दीनांचा दाता. अंजनी सुता बलवंता. जय जय आरती हनुमंता, अंजनी सुता बलवंता.